नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनीला मात्र निरोप पाठवून मानिनी किचनमध्ये बोलून घेते. त्यानंतर मात्र इकडे मानिनी किचनमध्ये मात्र खूपच शिंका येत असतात, म्हणून आता नंदिनी तिला विचारते की काय झालं, तुमची तब्येत वगैरे बरी नाहीये का, तुम्हाला कसला त्रास होतो आहे का? तेव्हा मात्र आता मानिनी सांगते, नाही गं, आपली ही चिमणी आहे ना, ही जरा खराब झालेली आहे ना, त्यामुळे आता ती बरी होईपर्यंत मला या फोडणीमुळे सारखे ठसके आणि शिंका येणारच. तर तेवढ्यातच आता नंदिनी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी इलेक्ट्रिशियनला बोलून सगळं काही नीट करून घेते. तेवढ्यातच आता मानिनी म्हणते, हो गं, मी कशाला काळजी करेल, तू असताना मला कसली चिंता. आणि तेवढ्यात पुन्हा एकदा असं म्हटल्यावर आता नंदिनीला वाईट वाटतं. तेव्हा मात्र आता मानिनी विचारते, तुझ्या मनात काही गोंधळ सुरू आहे का, तू अचानक शांत का होते, काय झालं आहे नक्की, काही लपवतेस का? तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, नाही असं काही नाही, मी जरा आपल्या पिहूच्या काळजीत होते. तेव्हा मात्र आता लगेच मानिनी म्हणते, हो बरोबर आहे, पण नक्की तू त्याच काळजीत होती का बरं? तर तेव्हा मात्र आता ती अनेक प्रश्न विचारू लागते. तर नंदिनी म्हणते, ते जाऊ द्या ना, तुम्ही मला का बोलवलं होतं ते सांगा बरं. तर तेव्हा आता मानिनी सांगू लागते, अगं ताक खूप शिल्लक होतं ना, त्या दिवशी तू छान फोडणी घालून कढी केली होती, मग मी तुला विचारायला बोलवलं की तू करतेस का, तुझ्याकडे आहे का वेळ, आणि मी पिहूसाठी छान अशी पेज करते आहे ना, जिरं फोडणी घातलेली, तिच्या मम्मीने बनवलेली काही तिला आवडत नाही, तिच्या आईने बनवलेली तिला फक्त माझ्या हातची आवडते, म्हणून मी ती बनवत होते. तर तेव्हा लगेचच नंदिनी म्हणते, हो हो मी बनवते ना, कढी बनवते मी आणि मी तिला घेऊनही जाते खाण्यासाठी. तर तेव्हा आता लगेच मानिनी म्हणते, हो तूच घेऊन जा, तू छान तिला समजून वगैरे खाऊ घालशील. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनी सांगू लागते की ताई माझ्या रूममध्ये जा आणि आनंद आश्रम असं ज्या फाईलवर लिहिलं आहे ती फाईल घेऊन ये. तीच फाईल बरोबर ती घेऊन येते, परंतु त्याच्या खाली दोघांचे डिवोर्स पेपर असतात आणि ते सुद्धा उचलून ती मानिनीकडे आणून देते. दुसरीकडे मात्र आता जीवा फोनवर बोलत असतो, त्याचं लक्ष नसतं आणि इकडे आता पार्थ मात्र मनाशी विचार करतो, काव्या इथे नाहीये, तोच ही संधी साधून मी आईशी बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि आता मात्र मानिनीच्या हातामध्ये ते पेपर आलेले असतात. लवकरच आता मानिनीला जीवा आणि नंदिनीच्या डिवोर्सबद्दल कळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.